मंडळी, Pallavi Dhuri यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आता जाणार आहे गावाला. अं, गावाला आमच्या अं, धैकाला उत्सव आहे, त्याच्यासाठी मी गावाला जात आहे. तर तुम्हाला मी आता माझा गावचा प्रवास दाखवणार आहे. तर चला सोबत माझ्या सोबत व्हिडिओमध्ये गावचा माझा प्रवास पाहायला. आम्ही सगळे बॅग भरून तयार झालो. एक, दोन आणि हे एक असे आम्ही आता घेऊन मालाड स्टेशनला, मालाडवरून सी एस टीक जातलो आणि थंय ना आम्ही ट्रेन पकडतलो. दुर्वा पण तयार झाला. दुर्वा चप्पल ह्या करता. आता थोड्या वेळात आम्ही निघतलो.
तुला लय काळजी आहे, कडला होते.
चेक कर दे आधी, लागला काय नाही.
हा हा.
झाला झाला.
बाय बाय कर घराला.
झाला झाला झाला.
बाय बाय, येतो आम्ही परत.
झाला झाला.
चला जाऊया आपण आता. आली ती बली आपली सिक्स नंबरवर आली, सात नंबर आपल्याकडे येणार.
थांब थांब थांब, बाबा
आली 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 आली.
साइज मुझे पता चला, हाँ, साइज मुझे पता चले ना तो मेरा और
घेऊन जाऊ मग.
काका घेऊन चालले बॅग तुझी.
फाइव पता नहीं मांगा है.
म्हणजे माझी माझी बॅग, आमची बॅग, आमची बॅग. चला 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 चला, आमच्या ना आमची आहे, आमची आहे.
नहीं रे. हाँ, थोड़ी सी आंसर
नाही घेणार बाबू, ते नाही गावाला जात आहे.
साइड से भी निकाल के मुझे अंदाजा आ जाएगा.
पादे पादे चांगला पादे, अरे पादे चांगला पादे.
हाँ,
काय समजते बाबा.
बाय.
इथे आहे.
बाय कर, बाय बाय.
बाय केलं, बाय केलं, बाय.
बाय.
आज तू तुला जायचं तर बॅग कशाला पाहिजे?
जा जा टाटा, जा टाटा, बाय बाय, जा जा
बॅग कशाला पाहिजे?
गेले का?
जा आता जा जा जा.
आता काय करणार, काय करणार आता?
गेली.
आता
गेली.
बॅगेत टाकून घेऊन जा तुला पण बॅगेवर घेऊन जा बॅग तुझी. नाही पाहिजे आम्हाला,
फोन लावला फोन.
घे तुझी बॅग, चल जाऊया आपण.
नाही पाहिजे बॅग आम्हाला.
बाय बाय,
चल जाऊया.
बाय
ये
बाय कर.
Bye.
Bye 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 bye.
हा, thank you. येते का? आम्ही जाऊ आता.
राहते काकांकडे राहते काय?
ये ये, बॅग घेतली. ये.
बाय
टाटा. ए, हळू हळू हळू.
बाय बाय कर, बाय कर.
बाय.
हा,
बंद करतो. हा, लिफ्ट.
चला.
चाललो आता गावाला. आता आम्ही मालाड स्टेशनला चाललो. कोण आला?
काकांकडे देऊन ठेवले हे बाजूचे आहेत ना, इकडचे इकडचे.
समोरचे समोरचे.
इकडे समोर.
चल ये,
हा, अच्छा अच्छा, चालेल असंच हे ह्याला जातं.
चल चल, बाय बाय हर्ष काका.
चल.
चल तो बाबू, चल बाबूला बाय कर.
असा चाललो आम्ही मालाड स्टेशनला रिक्षाने रिक्षाने आता चाललो आम्ही. बाय बाय गो. ट्रेन चालली. Bye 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 bye. गावाला चाललो ना आपण? जाऊया आपण गावाला जाऊया. ट्रेन बघ कशी भरली आहे फुल. चाल. आता आमची गाडी ठाण्याला थांबली आहे. मग ठाण्यावरून निघणार पुढच्या प्रवासाला. चला बाबू, कणकवली. कुठे आला? लांबला स्टेशन. चला
आलंय कणकवली, ते कुठच्या साईडला आलंय? त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला.
चला पडदा.
थांब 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 थांब, भाऊ.
गाई थांबली. चला आता घरी. गाई थांबली. गाई टाटा टाटा. गाईला गाईला टाटा ग टाटा. चला आलो आपण गावी कणकवलीला. अरे बापरे, कुठे आहे बाबा तुझा? आलो आपण गावी बाबू. जाणार आणि आपण घरी जाणार. बघ आलो आपण कणकवलीला. बापले देवतले तिकडे याले माझी शोना चालली. बाय बाय गोला. बाय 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 बाय. भेटा बरं.
ती मग बाय बाय चालली, बाय बाय. आलो आपण लवकर. बघ, bye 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 bye. गेली गेली, बाय बाय. हे मग आलो आपण कणकवलीला. आता घरी जायचं. ग्रीन लाईट दाखवली, गेली. ते गेला आपला हा मग बाय. तू आलो आपण कणकवली स्टेशनला रे मग तिकडे आलो. आता गावी जायचा, घरी एक जायचं कडे पानवाजीकडे. कोणाकडे? पानवाजीकडे. थांबा भाऊ, हलू नकोस, कुठे जाऊ नको. बाबा कुठे आहे बघूया. आपण आलो कणकवली स्टेशनला आहे बघ. सुंदर स्टेशन केल्याने आम्ही स्टेशन. कुठे घेऊन जाते बॉक्स? काय ग, बॉक्समध्ये काय आहे या?
काढायचं.
आपण मग अनबॉक्सिंग करूया हा बॉक्सचं.
हम्म, चला चल.
आता आपण कुठे चाललो? गावाला ना आपल्या कणकवली स्टेशनवरून हडीला. कुठे जाणार तू? कुठे जाणार? तुझ्या पिशव्या आहेत त्या, बॅगा तुझ्या आहेत काय ग?
तोंड धुवून ये जरा.
पण एस टीने घरी गेलो. एस टी आपली चालली, आता आपल्याला घरी नेणार एस टी.
क्रमांक
आम्ही चाललो घरी कणकवलीवरून हडीला जाणार आम्ही.
Bye bye Kankavli, bye bye.
Bye bye.
बस क्रमांक सतरा एकतीस इचलकरंजी ते सावंतवाडी जाणारी बस फलक क्रमांक एक वर.
G S T Achra थिटेवांना मालवणला जाणार. आम्ही मग तिथून घरी जाणार हडीला. हा आचरा थिटा. हो बाबू, कुठे आलीस? आम्ही आमच्या घरी गेलो. दुर्वा घरी आली ती बघ.
तुला आता माझे डबल टिबल पुरे केलं तुला चांगले.
बाबू आला आपल्या घरी. चल आता काय खेळ, मजा मजा कर.
बाबा काय म्हटलं बाबू तू मांजर मस्त पाणी कापलेलं माझ्या हे बाबू ते आणून गाडी आणली आणि ती गाडी फिरव मग आणून गाडी आणल्या त्या दिवशी गेला की मस्त त्या गावाला.
मुंबईसून बॉक्स आणलेलो, त्यात काय आता आम्ही दाखवतो तुमका.
तर आम्ही मुंबईसून मंदिर आणलेलं. आमचा जुना मंदिर जुना झालेला. असं आम्ही मस्त आहे की गावसाठी मंदिर घेऊन येलो, गाव वकलावसाठी. बघू शकतास मस्त मंदिर असा एकदम सुंदर. आणि याच्यात लाईट पण असा, लाईट लावून दाखव बाबा. अशी मस्त आहे की लाईट. असं मंदिर हा आमचा. ह्या मुंबईसून आम्ही आणलं. खैसून आणलास बाबा?
गोरेगाव.
गोरेगावसून आणला. याची प्राईस
दोन हजार नऊशे.
दोन हजार नऊशे रुपयाचा आम्ही या मंदिर आणलेला आहे. तर मी आता व्हिडिओ हयत थांबवत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाबू, बाय बाय कर. भेटूया पुढच्या व्हिडिओ.